Good morning मनीमाऊ, happy new year. Hi hello नमस्कार, स्वागत आहे तुमचं सपरी सरिता चॅनलमध्ये. छान छान असं वातावरण आहे. तर आता मनीमाऊला दूधही देऊया आणि आपला चहा रेडी आहे, तर चहा पिऊ. आज ब्लॅक टी बनवला आहे, पूर्वा दिदीने बनवला आहे छान छान, तर तो पिऊया अगोदर आणि मग मनीमाऊला दूध देऊया. काहीशी अशी छान छान सकाळ आपली. हे बघा मस्त वातावरण आहे सर्वीकडे. यांना सर्दी झाली आहे. घड्याळात वाजलेले आहे पावणे नऊ. या बाहेर जोरात बोलता एकदा. सुप्रभात सर्वांना. छान छान रेडी झालेली आहे. आम्ही कुठेतरी चाललोय, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, मग तुम्हाला कळेलच आम्ही कुठे चाललोय. माझी तयारी झाली, पूर्वा दिदीची झालेली, तिचे पप्पाही तयार झालेले आणि दादू तयार होतो आणि लगेचच आम्ही निघणार आहे. पावणे नऊ वाजलेले, आजी बाबा अजून झोपलेले, तर चला जाऊया. माझी तयारी चालू होती तर पूर्वा दिदी बाहेरून पेपर घेऊन आलेली. दिव्य मराठी, नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, आरंभ दोन हजार पंचवीस. हे बघा छान छान फ्रंट पेजवर कॅलेंडर आलेलं आहे, संपूर्ण कॅलेंडर आलेलं आहे. छान आहे आजचा पेपर, अगदी मस्त मस्त. आणि ही पेपरची पुरवणी, असा काहीसा आजचा पेपर आहे. काय काय सण समारंभ कुठल्या कुठल्या तारखेला आहे आपण नंतर निवांत बघूया. नववर्षाचा सूर्य प्र प्रतीक्षा करत आहे तुमच्या पहिल्या पावलाची. उठा, आपली स्वप्ने खरी करून दाखवा. प्रत्येक ध्येयाला पाया आहे पहिले पाऊल. छान आलेलं आहे, आपण दुपारच्या वेळेस निवांत वाचूया. हे बघा हा पेपर आणि ही पुरवणी आणि अजून एक पेज आलेलं आहे आज, राशी भविष्य पंचांग. हे पण एक सेपरेट आलेलं आहे निवांत. हे बघा ह्याच्यामध्ये तर भरपूर वाचण्यासारखं आहे. हे आपण दुपारच्या वेळेत पूर्ण बघूया. आपल्याला आता बाहेर जायचं आहे. हॅपी न्यू इयर सर्वांना. चला गेट उघडा. ते बघा रोडवर आता हे नवीनच पट्टे, साईडचे पट्टे तयार केलेले झालेले, मधलाही पट्टा तयार केलेले साईडचे, दोन्ही साईडचे. असं काहीसा छान छान रोड झालेला आहे. आता रोडही छान झालेला आहे आणि आपण आता निघालोय घरापासनं. दादा, प्रतीकचे पप्पा, मी.
हनुमान हनुमान जी का दर्शन हो गया.
हॅलो, आपण चाललोय आणि हे बघा माकड बसलंय किती छान छान.
कहाँ गए?
कहा गए?
रेणुका मातेच्या दर्शनासाठी जाऊया मध्ये.
दोन हजार पंचवीस नववर्षाच्या सकाळी सकाळी सुरुवातीलाच आपण रेणुका मातेचं दर्शन घेऊन आलोय आता घराकडे. तर चला आपण आता पुढच्या कामांना सुरुवात करूया. पूर्वाचे पप्पा गेले आता लगेचच त्यांच्या त्यांच्या कामाला. बाबा इथे आराम करताय. प्रसाद घ्या दादा, याच्यातून प्रसाद दे बाबांना. दोन्ही देतो, गोड पण दे.
गोड देऊ का?
हम्म. रेणुका मातेचा प्रसाद आहे.
मोठा बाय खोबरं नाही बाय.
आजी दे. रेणुका मातेचं दर्शन घेऊन आलोय आपण आता हॅपी न्यू इयरचं पहिल्याच दिवशी. आणि पुरुष पप्पा गेले त्यांच्या त्यांच्या कामाला, आपण आता आपल्या कामांना लागूया. घड्याळामध्ये साडे अकरा वाजले. आता करूया आता स्वयंपाक वगैरे, बाकीचे सर्व काम आवरायचे आता. तर चला, बारा वाजून पाच मिनिटं झालेले आणि या दोघींचा आजही क्लासमध्ये पेपर आहे. तर आता त्या निघाल्या आहे. दोघींना पण बेस्ट ऑफ लक. एक कुठे आहे बघा, एक इकडे. थोडीशी घाईघाईच झाली सकाळी सकाळी. रेणुका मातेच्या दर्शनासाठी गेलो होतो, मग आल्यावर थोडाफार अभ्यास केला. अभ्यास काही फार झाला नाही तिचा. Bye bye.
हळू जाय बरं का.
बाबांचं जेवण झालेलं आहे, दूध पोळी खाताय बाबा. जवळपास दीड वाजत आलेला आहे. अजून पूर्वाचे पप्पा काय आलेले नाही आणि पूर्वा क्लासवरनं आलेले नाही. ते आल्यानंतर आपल्याला जेवण करायचं आहे. जवळपास काम आवरत आलेले आहे आपले. इथे वांगे बटाट्याची भाजी बनवली, कारण आज बाबा दूध पोळी खाणार होते, मग त्यांना वांग वगैरे नाही चालत, बटाटाही चालत नाही. मग आम्ही आज वांगे बटाट्याची भाजी बनवली.
तिकडनं देवीवरनं आल्यावर सर्व मग आवरलं, सर्व झाले, आता आपले काम आवरले. आणि मग हे दोघं आल्यानंतर मस्त जेवण करू आपण सर्व सोबतच. पावणे दोन वाजले, बाबांचं जेवण झालेलं आहे, ते आराम करताय, आजीबाई जेवण करताय आणि गेट वाजलाय. पूर्वा दिदी पण आलेली आहे. आता आपणही जेवण करू. चला तर आपण आता जेवण करूया. इकडे आपला रात्रीचा स्वयंपाक चालू आहे, झाला आहे आता लास्ट पोळ्या करायच्या आहे फक्त. आणि त्याच गरम तयार आपण काल चुलीवर शेंगदाणे मिरच्या भाजल्या, पण आपल्याला ते बारीक करून चटणी तयार तयार करायला वेळ काही मिळाला नाही, कारण काल सर्व धावपळ होती. तर ते गरम तयार परत आता थोडंसं गरम करून घेऊ आणि मग नंतर मिक्सरमध्ये जाडसर दळून घेऊ. अशी शेंगदाणा चटणी आपली तयार होईल. आजचा दिवस खूप छान होता. सकाळी सकाळी रेणुका मातेचं दर्शन घेतलं विथ फॅमिली आम्ही. त्याच्यामुळे आजचा दिवस वर्षाचा पहिलाच दिवस खूप छान आनंदात गेला. आता त्याप्रमाणे आपलं वर्षही आनंदातच जाईल अशी अपेक्षा ठेवू आपण. आता अजून पूर्वाचे पप्पा काय आलेले नाही, मग ते आल्यानंतर जेवण करू. अजून बाबांचंही जेवण झालेलं नाही, अजून पावणे आठ वाजलेले. आता बाबा जेवण करतील, मग त्यानंतर मग एक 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 आम्ही जेवण करू सोबतच आणि मग नंतर फिरायलाही जाऊ. तेही शूट घेईलच मी. आठ वाजून दहा मिनटं झालेले आणि बाबा जेवण करताय, स्वतः हाताने जेवण करायला लागले.
काल आणले नाही का?
आता त्यांना काही भरवा लागत नाही. पूर्वाचे पप्पा आले.
उघड काका गेट.
एक गेट उघड का. आज दादूला पण घेऊन गेले होते, कारण त्याला एक रिझन आहे. काय काय आणले
वॉकर, काठी, टॉयलेटची चेअर.
बापरे, सर्वच घेऊन आले का?
हो, सगळ्यात भारी काठी आणली आहे. घे बेटा, घे ना असं.
शीट कवर फाटलं नाही म्हणजे मला तर वाटलं होतं फाटलं.
दोन. चला या. प्रत्येक दादाची पुण्याई.
ठेवून येतो.
दोन लिटर दूध.
किती उंच आहे?
हा, मग टॉयलेटला उंच ते थांब, त्यात पाणी आहे थोडंसं. ऑइल ऑइल
दूध पण आणलं का?
गुड्डू.
हां, ओके.
दादा त्याच्याकरताच नेला होता आधार करू लागायला.
असं चालायचं.
वॉकर, खुर्ची आणि काठी. काठी बघू दादा,
काठी सगळ्यात भारी आहे.
वॉकर पण उंच आहे चांगलं. खालून ऍडजस्टेबल आहे ते.
उंच आणलं हो.
आज दिवसाची सुरुवात छान छान रेणुका मातेच्या दर्शनाने झाली आणि आता शेवट शेकोटीवर झालाय फिरून. आता आपण घराकडे चाललोय. मी व्हिडिओचा इथेच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.